20 जुलै 2025 महाराष्ट्राचा हवामान अंदाज. 20 जुलै रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, कोठे येलो अलर्ट आहे, कोठे ऑरेंज अलर्ट आहे आणि कोठे रेड अलर्ट आहे, हे विभागानुसार, संपूर्ण विभागानुसार आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण विभागाचे हवामान अंदाज, जिल्ह्याचे हवामान अंदाज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात शेती व सरकारी योजना. तर विदर्भ, मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात विजासह सरी असणार आहेत, तर काही भागात पावसाची उघडीप देखील असणार आहे. तर शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे जिथे अतिवृष्टी इशारा आहे तिथे. तर आपण जिल्हानिहाय, विभागानिहाय हवामान अंदाज पाहूया. तर कोकण विभाग, त्यामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दरड कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. विदर्भ विभागामध्ये नागपूर, अकोला, चंद्रपूर, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांमध्ये वीज चमकासह जोरदार पाऊस असणार आहे. काही भागात पूर परिस्थिती असणार आहे. तर मराठवाडा विभागामध्ये लातूर, बीड, औरंगाबाद, नांदेड येथे मध्यम ते जोरदार सरी असणार आहेत. काही ठिकाणी विजाचा धोकाही असणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, तर काही भागात उघडीप देखील असणार आहे. महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार हलका ते मध्यम पाऊस असणार आहे. काही भागात विजाचा कडकडाट होणार आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पुणे, बीड, अमरावती, औरंगाबाद या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.